केली, याला औषध मारलंय. आज काय करायचं शेतकरी? मी म्हणतो मी आत्महत्या करणार. आत्महत्या केल्याच्या नंतर मला 3 लाख रुपये देण्यापेक्षा मला आज फक्त 50,000 द्या. मी काहीच करीत नाही, आत्महत्या सुद्धा करीत नाही. एवढं पीक आज स्वतःच्या मुलाच्या वर हे पिकाला मी जाळलं.
गेलं तर बीड जिल्ह्यातील शेतकऱ्याला त्याच्या पाठीचं दुःख हे पाचीलाच पुजलेलं आहे की काय, असा प्रश्नचिन्ह सध्या तरी बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांबाबत पाहायला मिळतोय. बीड जिल्ह्यात जरी पाऊस चांगला झालेला असला, बीड जिल्ह्यातील जे नदी नाले आहेत, ओढे आहेत, ते भरून वाहत जरी असले तरी आत्ता जे सुरू झालेला गेवराई तालुक्यातला जो पाऊस आहे तो शेतकऱ्याला फास निर्माण करणारा पाहायला मिळतोय. तुम्ही मला पाहू शकतात की माझे पाय ह्या शेतामध्ये किती रुतलेले आहेत आणि यामध्येच हे सगळं पीक जळलेलं पाहायला मिळते. गेल्या 3 दिवसापासून या गेवराई तालुक्यामध्ये हे पूर्णपणे पावसाने थैमान मांडलेलं आहे. कपाशीचं पीक दिसतंय माझ्या पाठीमागं, तुम्ही पाहू शकतात की कशा पद्धतीने हे पीक या ठिकाणी पाण्यामुळं जळून गेलेलं आहे. हे माझ्या हातामध्ये जर पाहायला गेलं तर हे सहजरित्या उपटून या ठिकाणी हे पीक बाहेर निघायला लागलंय, पूर्ण जळून गेले. 2 दिवसाच्या पावसामुळं हे पूर्णपणे पीक जळून गेलेलं आहे. शेतकऱ्याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि त्या व्हिडिओचा माग काढत आम्ही बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यापासून राक्षस भुवन गाव आहे आणि त्या गावाच्या शेजारी ही वस्ती आहे. ह्या वस्तीवर जी सुरुळे वस्ती आहे, ह्या सुरुळे वस्तीवरचा हा सध्याचा प्रकार या ठिकाणी पाहायला मिळतो. आणि या सुरुळे वस्तीवरील काळे म्हणून शेतकरी यांचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालत होता आणि तेच शेत आपण पाहायला आलेलो आहे. हे शेतकरी आपल्यासोबत आहेत या ठिकाणी.
पिकाचं 4 एकरचं नुकसान झालंय. मी विमा भरला, याला 5,000चं औषध मारलं. मला 2 मुली आहेत, त्यांचं लग्न कसे करायचे? एक मुलगी बोधेगावला शिक्षणाला आहे, एक हा संभाजीनगरला आहे. माझ्याकडे आज 1 लाख रुपये फी भरायची. हे 4 एकर मी कसं करायचं? लोकांचं कर्ज घेऊन मी आज 3 रुपये शेकड्याने 25,000 काढले. याला फवारणी केली, याला औषध मारले. आज काय करायचं शेतकरी? मी म्हणतो मी आत्महत्या करणार. आत्महत्या केल्याच्या नंतर मला 3 लाख रुपये देण्यापेक्षा मला आज फक्त 50,000 दे.
मी काहीच करीत नाही, आत्महत्या सुद्धा करीत नाही. एवढं पीक आज स्वतःच्या मुलाच्या वर हे पिकाला मी जाळलं आणि याचं एवढं नुकसान पाहिलो. आज मी साहेबाकडे गेलो, घेवराला गेलो, याचा विमा भरला 8,000 रुपये, रुपया आला नाही. मला काही करत नाही, शासनाची मदत नको, पण माझी आता या खर्च करण्याला विचार आली नाही. मला
यामध्ये आतापर्यंत तुमच्यापाशी कुणी शासन दरबारी किंवा तलाठी, ग्रामसेवक?
तलाठी साहेब आले, ते म्हणले मीडियावाल्यांनी किंवा शेतकऱ्यांनी सगळ्या लोकांनी तुम्ही उचलून धरलं, ह्या शेतकऱ्याची खरोखरच नुकसान झाली असली तर तुम्हाला पैसे भेटतील, नाही तर पैसे भेटतील नाही. आज 4 दिवस झाले मी गेवराला गेलो, विमा भरला, सगळे कुठाने करून थकलो. मला आता शासनाचा रुपया नको, फक्त मी मरणाच्या नंतर 3 लाख रुपये देण्यापेक्षा मला आता फक्त 10,000 रुपये द्या. एवढ्या शेतकऱ्याचं माझं नुकसान आहे. खरोखर मी कशाची देवाची शपथ घेऊन सांगतो, 10,000 खरोखर खर्च झालेला आहे एकरी. मेळा जास्त नको मला, मपले 10,000 द्या, मी मपली जमीन खाली करतो, जेवारी पेरीन, काही पेरीन, पण मपला मला खर्च द्या.
किती दिवस झाले पावसाने थैमान मांडलेलं आहे आणि जवळपास किती एकर शेत आहे तुमचं?
माझं 4 एकर शेत आहे, पूर्ण शेतात कापूस आहे, पण या 2 एकर मध्ये एक झाड राहिलेलं आहे. पहा तुम्ही, फक्त कुठं कुठे एखादं झाड राहिलंय, अख्खी पाणी वायाला गेली. मी शूटिंग काढली माझ्या मोबाईलवर, 2-3 दिवस झाले व्हॉट्सअपला टाकतो, फेसबुकला टाकलो, मला उलट लोक नाव ठेवतात. ते म्हणतात अरे काय येत नसतं सरकार, सरकारच्या नादी लागू नको तू, तुला वाटलं झालं आम्ही मदत करू, सरकार तुला देणार नाही, तुपल्या वावरात कोणी येणार नाही. आता लोकांनी पैसे 10,000 रुपये दिले, मला भिकारसारखं वाटलं, मी घ्यायला कोणाचे पैसे, मला मित्र सहकार्य मरणाची. मी आज 2 दिवस झाले औषध घेण्याच्या परिस्थितीत आहे, पण मी औषध घ्यायला काय नाही. ते म्हणते तू धीर धर, हा तुपलं पीक गेलं, पुढल्या वर्षी तुपलं पीक येईन, धीर धर. इतकं संकटातून मला हे जोडीदार आहेत, मला शेतात येऊन सांगत आहेत तू काही करू नको. आणि काय सांगायचं शासनाला, मला काहीच विना नाही, फक्त मा खर्च द्या, मी विमा भरला, माझ्या विम्याची पावती आहे माझ्याकडं, काय करायचं. आणि
नक्कीच यामध्ये तलाठी आले होते, ते काय म्हणाले तुम्हाला?
ते काहीच नाही म्हणले, ते फक्त म्हणले हे जर तुमचं सगळीकडे पांगलं तर तुम्हाला मदत भेटेल, नाही तर आम्ही काही करू शकत नाही. ते बी मी आमदार साहेबाकडे तिकडे वर गेलो तेव्हा तलाठी शेतात आले नाही, ते सुद्धा येत नव्हते. आज तुम्ही विचार करा शेतकऱ्याला, अहो काल परदेशी पुण्याला का कुठे व्हिडिओ आला, रात्रीच्याला 2-2 3-3 वाजता हे नोटा उडी देत राहो. आम्ही फक्त 10,000 आणि खरोखर आमचं लाखो रुपयाचं नुकसान झालं ना, आम्ही फक्त 10,000 मागवतो. माझा पीक विमा 7,000चा झाला तरी मी म्हणतो फक्त मला 10,000 द्या. आणि काय सांगायचं.
गेवराई मतदारसंघातील आमदार या ठिकाणी आले होते का?
नाही, आमदारच्या बंधू भैयासाहेब यांना बोलून आलो मी, त्यांना निवेदन दिलं, त्यांना हे सरकीचे फोटो दिले, परत पावती दिली विम्याची.
त्यांना भेटले होते का?
ते म्हणले होईन प्रोसिजरनी. असे आपल्या तालुक्यात बरेच शेतकरी, आता कवा शेतकऱ्याला काय येणार आहे हो, काही येणार नाही हे मी सांगतो. आणि मी हे तुम्ही या माझी पत्रकार परिषद काय बोलायचं मला विचारा, मी सगळं सांगत, पण मी माझा जीव 2 दिवसात संपणार, याला पूर्ण जिम्मेदार शासन राहणार. मी जास्त मागत नाही, मला फक्त खर्च द्या. एकरी सगळ्या शेतकऱ्याला माहिती आहे, एकरी सरकीला आजपर्यंत 10,000 रुपये खर्च झालेलाच आहे, तेवढा द्या मला. तुमचा 1 रुपये उत्पन्न नाही याच्यात मी ज्वारी करीन, नंतर दुसरा उत्पन्न करीन, पण हे नको सर, कापूस नको, फक्त आपले मला 10,000 रुपये द्या. तुमचा लाख रुपये विमा नको, अनुदान नको, काय नको, फक्त झालेला खर्च द्या.
त्याचे सरकीचे बिल आहे माझ्याकडे. एक एकरला सगळ्या शेतकऱ्याला माहिती आहे, शासनाला माहिती आहे एक एकरला पैसे लागते किती. आज कंबर इतकली पलटी जळून खाक झाली सगळी, तुम्ही पाहताय. मी का खोटं सांगतोय का? डुप्लिकेट असू नये, ओरिजिनल शेतकऱ्याचे असू असून तुम्ही पैसे द्या ना.
नक्कीच जर पाहायला गेलं तर ही वेदना खरंच पाहिल्यानंतर डोळ्यात अश्रू आल्याशिवाय राहणार नाही, कारण आपल्या लेकरासारखंच हे पीक शेतकरी नेहमीच सांभाळत राहतो. आज या शेतकऱ्यांनी जे 4 एकरमध्ये पीक पेरलंय, पावसाने हे उद्ध्वस्त झालंय आणि तलाठी आल्यानंतर म्हणतोय की तुम्ही मीडियापाशी करा, तुम्ही शेतकरी सगळेजण कलेक्टर ऑफिसपर्यंत जा, मग तुमचे पद उपयोगाचे काय, असा सवाल या ठिकाणी उपस्थित राहतोय. एकीकडे कृषी मंत्री रम्मी खेळतानाचा व्हिडिओ या ठिकाणी व्हायरल होतो, त्यानंतर एकीकडे बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील शेतकऱ्यांची ही विदारक परिस्थिती पुढे येत आहे. त्यात जिम्मेदार अधिकारी देखील या पद्धतीचे वक्तव्य जर करत असतील तर ही खरंच दुःखदायक गोष्ट आहे. या शेतकऱ्यांनी नेमकं कोणाच्या तोंडाकडे बघायचं असा सवाल तरी या ठिकाणी उभा राहताना पाहायला मिळतोय. गेवराई तालुक्यातली ही जवळपास 99% परिस्थिती या ठिकाणी स्वतः आमदार या शेतकऱ्याला बोलून दाखवतात, प्रोसिजरनी होईल असं बोलून दाखवतात, मात्र यामध्ये आता शेतकरी थेट आत्महत्या करण्याचा इशारा देतोय. मग याकडं लवकरात लवकर लक्ष देणं गरजेचं आहे काही, हे देखील शासन, प्रशासन, जिल्हाधिकारी आणि स्थानिक नेत्यांनी या शेतकऱ्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. Maharashtra News Time साठी रोहित दीक्षित, बीड.